तहानलेला कावळा, the thirsty crow. संपूर्ण गोष्ट. एका घनदाट जंगलात एक कावळा राहत होता. उन्हाळ्याचे दिवस होते आणि खूप गरमी होती. कावळ्याला खूप तहान लागली होती. तो पाण्यासाठी इकडे तिकडे भटकत होता, पण त्याला कुठेच पाणी सापडत नव्हते. अखेरीस खूप शोधल्यानंतर त्याला एका झाडाखाली एक माठा दिसला. तो खूप आनंदी झाला आणि माठाजवळ गेला. त्याने माठात पाहिले तर त्यात थोडेच पाणी होते. पाणी इतके खाली होते की कावळ्याला ते पिणे शक्य नव्हते. कावळा खूप निराश झाला. त्याला वाटले की आता तहानलेलेच मरणार. पण त्याने हार मानली नाही. त्याने विचार केला, काहीतरी युक्ती करावी लागेल. तो आजूबाजूला पाहू लागला. त्याला काही बारीक खडे दिसले. त्याला एक कल्पना सुचली. त्याने एक खडा उचलला आणि माठात टाकला. खडा पडल्यावर पाण्याची पातळी थोडी वर आली. कावळ्याने असेच अनेक खडे उचलून माठात टाकायला सुरुवात केली. खडे टाकून टाकून पाण्याची पातळी हळूहळू वर येऊ लागली. कावळा खूप खुश झाला. त्याने भरपूर खडे टाकले आणि पाण्याची पातळी इतकी वर आली की कावळ्याला ते सहज पिणे शक्य झाले. त्याने तृप्तीभर पाणी प्यायले आणि आपली तहान भागवली. आपली अडचण दूर केली आणि तो आनंदाने उडून गेला. तात्पर्य, चतुराई आणि सातत्य असेल तर कोणतीही अडचण दूर करता येते. Where there's a will, there's a way. Necessity is the mother of invention.